नमस्कार, आज एक खुशखबर घेऊन आलो आहे. त्यामध्ये आपल्या रेशनवरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे व ते आपण आपल्या मोबाईलवरती कसे पाहू शकता याबद्दल हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूया. सर्वात अगोदर आपण प्ले स्टोअरवरती यायचं आहे व त्यावरती मेरा रेशन ही ॲप सर्च करायची आणि त्यानंतर ही ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायची आहे. त्यावरती इन्स्टॉल केल्याच्यानंतर ती आपण सर्वात अगोदर ओपन करायची. चला सुरुवात करू या व्हिडिओला. ही ॲप ओपन केल्याच्यानंतर आपलं नोटिफिकेशन येईल, याला अलाव करून द्यायचं आहे. त्यानंतर ही ॲप जशी ओपन होईल त्यानुसार आपली माहिती यामध्ये फिल करायची आहे. सर्वात अगोदर हे आपल्याला लँग्वेज विचारते, त्यामध्ये मराठी सिलेक्ट करायची आणि पुढे जायचं आहे. त्यानंतर मेरा रेशन सुरू करूया. तर यामध्ये दोन ऑप्शन आपल्याला दिसत आहेत, बेनिफिशियरी युजर आणि डिपार्टमेंट युजर्स. त्यामध्ये आपण स्वतः बेनिफिशियरी युजर्सवर क्लिक करून आपला आधार नंबर यामध्ये टाकून घ्यायचा आहे. उदाहरणार्थ मी त्यावरती आधार नंबर टाकत आहे. यासमोर दिलेला कॅप्चा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. व OTPने लॉग इन करा या बटनावरती क्लिक करा. 2 मिनिट थांबायचं आहे. ही ॲप लगेच ओपन होत आहे. OTP send होतो. OTP आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सत्यापित करा या ऑप्शनवरती क्लिक करा. OTP verify झाल्याच्या नंतर एक पिन लावून घ्यायचा आहे. व क्रिएट NPIN वर क्लिक करा. आपल्याला यामध्ये आपलं पूर्ण रेशन कार्ड दिसून येते. आपण इथून आपले रेशन कार्ड डाउनलोडही करू शकतो. यानंतर आपण खाली आल्याच्या नंतर जे बेनिफिट्स रिसिव्ड फ्रॉम गव्हर्मेंट यावरती जेव्हा आपण क्लिक करतो त्यावरती आपल्याला या आतापर्यंत किती पैसे जमा झाले आहे याची टोटल अमाऊंट याच्यामध्ये दाखवली गेली आहे. तर तसेच आपण पाहू शकता एप्रिल 2024मध्ये 686, मेमध्ये 686 असे टोटल मिळून 3432 रुपये आपल्या रेशन कार्डवरती जमा झालेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि या प्रकारचे व्हिडिओ अजून माहिती पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.